आजच्या या रयत माऊली सौ लक्ष्मीबाई पाटील पुण्यतिथी समारंभाच्या निमित्तानं आज आपण सौ लक्ष्मीताई पाटील यांची 94वी पुण्यतिथी साजरी करत आहोत. आणि या निमित्तानं तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये खूप आठवणी आहेत. मला आठवतं की पाटील साहेब, या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी मी असताना ह्या वडाच्या झाडाखाली मी येऊन बसलो होतो. खूप वर्ष झाले. या ठिकाणी मला एका कार्यक्रमासाठी अनिल पाटील साहेबांनी निमंत्रित केलं होतं आणि हे एवढं ऐतिहासिक आहे की मी ज्यावेळेला या रयत शिक्षण संस्थेचा सचिव म्हणून हजर झालो त्यावेळेला मी प्रथम प्रश्न विचारला होता की ते वडाचं झाड ज्या ठिकाणी मी बसलो होतो ते कुठे आहे. तर ते त्यानंतर मी धरणीच्या बागेमध्ये या ठिकाणी आलो आणि राबाकाळे विद्यालयामध्ये मुलांबरोबर हितगुज केलं. अशा या ऐतिहासिक ठिकाणी आज आपण सौ लक्ष्मीबाई पाटील यांची 94वी पुण्यतिथी साजरी करत आहोत. सर्वप्रथम ज्या माऊलीने आयुष्यभर बहुजन समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची द्वारे खुली व्हावीत यासाठी कर्मवीरांच्या कार्याला सातत्याने समर्पित भावनेने एकरूप झाल्या आणि कार्य केले त्या रयत माऊलीच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. मित्र हो, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी महाराष्ट्राच्या सर्वांगीण परिवर्तनासाठी जो शिक्षणाचा यज्ञकुंड उभारला त्यामध्ये एखाद्या समिधेप्रमाणे आपले संपूर्ण जीवन ज्यांनी समर्पित केले अशा रयत माऊलीचे आज आपण श्रद्धापूर्वक स्मरण करत आहोत. महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महापुरुषांच्या कार्यातून शैक्षणिक कार्याची प्रेरणा घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात कर्मवीर अण्णांनी शिक्षणाचे जाळे निर्माण केले. त्यांच्या या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात समर्पित भावनेने एकरूप होऊन सौ लक्ष्मीबाई पाटील यांनी अत्यंत मौलिक असे योगदान दिले आहे. त्यांच्या या त्यागी जीवनाची संस्थेतील प्रत्येक सेवकाला आणि विद्यार्थ्यांना ओळख व्हावी व त्यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण वाटचाल करावी या उदात्त हेतूने आजच्या पुण्यतिथी कार्यक्रमाचे आयोजन आपण दरवर्षी करत असतो. कर्मवीरांच्या बरोबर विवाह झाल्यानंतर आणि धरणीच्या बागेत सर्व जाती धर्माच्या मुलांसोबत राहताना लक्ष्मीबाईंना हळूहळू कर्मचाऱ्यांच्या शैक्षणिक कार्याची माहिती कळू लागली आणि त्यांचा उर्मटपणा कर्मटपणा कमी झाला. त्या सर्व मुलांच्या मध्ये आपलेपणाने भावनेने मिळून मिसळून राहू लागल्या. मातेच्या अंतःकरणाने या गोरगरीब मुलांच्यावर प्रेम करू लागल्या. तेथेच कर्मचाऱ्यांच्या शैक्षणिक कार्याला एक नवी दिशा मिळाली.
विवाहप्रसंगी भेट म्हणून मिळालेले सर्व सुवर्ण अलंकार वहिनींनी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या खर्चासाठी एक एक करून देऊन टाकले. हा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण कोणत्याही फळाची अपेक्षा न करता बहुजन समाजातील गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी अखंड कार्य करणं आणि कर्मवीर भाऊराव अण्णांना खांद्याला खांदा लावून सहकार्य करणं ही साधी गोष्ट नव्हती. त्या काळातल्या परिस्थितीनुसार आपण जर पाहिलं तर आजच्या घडीला वावरणाऱ्या स्त्रिया सुद्धा एवढ्या धडाडीनं स्वतःच्या पतीबरोबर पुढे येऊन काम करत नाहीत. एवढं धडाडीचं काम त्या काळामध्ये लक्ष्मीबाई पाटील यांनी केलं.
धन्यवाद साहेब.
पुण्यतिथीच्या निमित्ताने रयत शिक्षण संस्थेच्या स्थानिक शाखामधील सर्व सन्माननीय रयत सेवक बंधू भगिनी यांनी रयत माऊली पुण्यतिथी कार्यक्रमासाठी कॉन्ट्रीब्युशन म्हणजे स्वेच्छेने 1,25,000 रुपयाचा निधी शाखेकडे जमा केलेला आहे. त्यामधून शाहू बोर्डिंग शाखा नंबर 1, शाहू बोर्डिंग शाखा नंबर 2 या वसतिगृहातील मुलांना भोजन आणि उर्वरित रक्कम ही कार्यक्रमाच्या खर्चासाठी वापरली जाते. माननीय प्राचार्य, सर्व प्राध्यापक वृंद, Azad college of education Satara यांनी शाहू बोर्डिंग 1 मधील विद्यार्थ्यांसाठी वर्षभर अभ्यासिका राबवून त्यांच्या मुलांच्या विकासामध्ये बहुमूल्य योगदान दिले, त्याबद्दल त्यांचे विशेष धन्यवाद. माननीय प्राध्यापक धनंजय देवी सर यांनी दोन्ही वसतिगृहाला 3,000 रुपयाचे प्रत्येकी साहित्य दिलेलं आहे आणि हा उपक्रम गेले 30 वर्ष ते सातत्याने राबवत आहेत. त्यांचा वाढदिवस 5 एप्रिल रोजी असतो आणि त्यांच्या वाढदिवसाला आता 60 वर्ष पूर्ण होतात त्यांना आणि त्यांचं हे सातत्य खरोखरच कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर 1995 पासून माननीय डॉक्टर मोहन आप्पासाहेब पाटील साहेब, डॉक्टर सौ सुनीता मोहन पाटील मॅडम या उभयतांनी शाहू बोर्डिंगसाठी आणि लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहासाठी एक उपक्रम सुरू केलेला होता. दर महिन्याला न चुकता 1,000 रुपये दोन्ही वसतिगृहाला दिले जातात आणि त्याच्यातून अशी 25,000 रुपयाची मदत ही दोन्ही वसतिगृहाला मिळत आहे. त्याचबरोबर माननीय डॉक्टर भारती अनिल पाटील मॅडम यांनी वसतिगृहातील प्रत्येक मुलांचा वाढदिवस हा साजरा करण्यासाठी त्या रक्कम देतात आणि त्याचबरोबर त्यांच्या शैक्षणिक गरजांसाठी त्यांनी विशेष लक्ष दिले, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. त्याचबरोबर माननीय डॉक्टर सागर वर्धमाने यांनी मुलांच्या शैक्षणिक गरजेसाठी 25,000 रुपये दिलेले आहेत. माननीय श्रीयुत जयवंतराव पंढरीनाथ गायकवाड सर यांनी पारितोषिकाची वाढ करून त्याच्यामध्ये 75,000 रुपये त्याचे पारितोषिक केलेलं आहे आणि गुढीपाडव्या दिवशी या वसतिगृहातील मुलांच्या भोजनासाठी या येणाऱ्या व्याजाचा रकमेचा वापर केला जातो. त्याचबरोबर मध्य विभागाचे माननीय दिनेश भास्कर दाभाडे साहेब, सहाय्यक इन्स्पेक्टर यांनी 5,000 रुपये दिलेले आहेत. गुरुप्रसाद महादेव पोद्दार यांनी तिन्ही शाखेतील वसतिगृहांना प्रत्येकी 5,000 याप्रमाणे 15,000 रुपये देणगी दिलेले आहे. त्याचबरोबर माननीय प्राध्यापक नागेश नरसू सावंत, सेवानिवृत्त रयत सेवक, Azad college of education Satara यांनी 25,000 रुपयाची निधी हा शाहू बोर्डिंगला दिलेला आहे. त्याचबरोबर माननीय डॉक्टर रोहन पाटील सर यांनी लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहाला 12,000 रुपये, माननीय अजित आप्पासाहेब पाटील सर यांनी 2,000 रुपये, माननीय समीर अजित पाटील यांनी 10,000 रुपये, सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील पदपेढी यांनी 5,000 रुपये, माननीय श्री दिनेश भास्कर दाभाडे यांनी 5,000, दोन्ही वसतिगृहाला 5-5 हजार रुपये दिलेले. माननीय श्री अब्बास मोहम्मद मनेर सर यांनी 3,000 रुपये दिलेले आहेत. माननीय सौ विजया संजय कोते यांनी 5,000 रुपये, शाहू बोर्डिंग शाखा नंबर 1 साठीही 5,000 रुपये त्यांनी दिलेले आहेत. माननीय प्राध्यापक धनंजय देवी आणि माननीय प्रिन्सिपल उदय कुमार अरुण सांगळे सर प्राचार्य यांनी प्रत्येक वर्षी लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहाला 1,000 रुपये देतात. या सर्वच महान आणि दानशूर देणगीदारांचं मी संस्थेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. आभार आहे.
यांना मी विनंती करते की आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं. आजच्या समारंभाचे प्रमुख अतिथी सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर विश्वासराव काळे सर.
रयत माऊली सौ वहिनी साहेबांना माझ्या व्यक्तिशः वतीनं, आमच्या काळे कुटुंबियांच्या वतीनं, सर्व नगरकरांच्या वतीनं, मंचावरील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं आदरपूर्वक आदरांजली अर्पण करतो. आणि आज मी इथं काही आदरणीय वहिनींबद्दल सांगावं अशातला भाग नाही, कारण ही 94वी पुण्यतिथी आहे. इथं या सभागृहात आणि प्रांगणामध्ये कुणीही 94 वर्ष वयाचं नाही आहे, कुणीही आपल्यापैकी वहिनींना पाहिलेलं नाही आहे, पण निम्म्या अधिक लोकांनी, 40-50% लोकांनी अण्णांना पाहिलं आहे. आणि अण्णांना मी पण अण्णा जेव्हा गेले तेव्हा मी 7वी पास झालो होतो, वपा वर्नाकुल फायनल 59 साली. आणि त्याच्या आधी 2-3 वर्ष अण्णा सातत्याने नगरला यायचे. नगरला आले की माळेवाडीतल्या घरी यायचे. आमच्या आईनं त्यांना भाकरी, लसणाची चटणी, ताक त्यांच्या आवडीचे पदार्थ असायचे. आणि आम्ही लहान लहान होतो, चौथी पाचवी सहावीत काहीतरी असं. आणि मग आम्ही काहीतरी पाहायचो आणि खूप मोठे पाहुणे आहेत, घाबरायचो पण वयाने लहान असल्यामुळं, पण अशी किरकोळ कामं आम्ही करायचो. पण अण्णांना पाहण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आणि त्यावरनं मग पुढं जेव्हा आपण काही कल्पना करतो की बा अण्णांना साथ देणाऱ्या सौवहिनी यांचं कार्य अफाट होतं. आधी केवळ 34 वर्षाचं आयुष्य वहिनींना लाभलं, अल्पायुषी होत्या. आणि आपल्याकडं खूप असे उदाहरणं आहेत, अल्पायुषी असणारे लोक खूप मोठे झालेले आहेत, खूप मोठे, अगदी ज्ञानेश्वर माऊलीपासून रयत माऊलीपर्यंत खूप मंडळी आहेत की त्यांना कमी आयुष्य लाभलं, परंतु त्यांचं कर्तृत्व अफाट आणि अचाट होतं. तर अण्णांचं कर्तृत्व तर अफाट आणि अचाट होतच होतं, पण अल्पकाळ साथ दिलेल्या वहिनींच्या नंतरही आप्पासाहेबांनी, म्हणजे एक तर वहिनींना आप्पासाहेबांकडनं प्रेरणा मिळत गेली आणि कालांतराने वहिनींकडनं अण्णांना प्रेरणा मिळत गेली आणि अण्णांनंतर 29 वर्ष त्यांच्या कामामध्ये तल्लीन राहिले वहिनींशिवाय. आणि आधी तर तल्लीन होतेच, पण नंतर त्यांना आणखी सगळे द्वारं खुली झाली, रस्ते खुले झाले आणि त्यांचं नंतरच्या 29 वर्षाच्या काळात अण्णांचं अचाट काम होतं, अफाट काम होतं. आजही जेव्हा आपण समाजामध्ये फिरतो आणि मग एकमेकाची ओळख करून घेतो, एकमेकाचा परिचय करून घेतो, तुम्ही कुठं आम्ही कुठं, आणि जेव्हा माझ्यासारखा एखादा रयत सेवक म्हणतो की मी असा असा रयतमध्ये होतो, अमुक ठिकाणी होतो, तमुक ठिकाणी होतो, प्राध्यापक होतो, प्राचार्य होतो, लाईफ मेंबर होतो, काय असेल ते, तर ते रयत शिक्षण संस्था एवढा शब्द ऐकल्यानंतर तो समोरचा माणूस अशी जीभ बाहेर काढतो, म्हणजे आता काही नमस्कार करतो लगेच आणि आता काही पुढं जास्त विचारायचं नाही, काही बोलायचं नाही. असा हा रयत शिक्षण संस्थेतला कित्ता आणि आदर्श संपूर्ण महाराष्ट्राला स्वातंत्र्यपूर्व काळापासून लाभलेला आहे. आणि अशा ह्या संस्थेशी तुम्ही आम्ही सगळे संबंधित आहोत. तो हिंदी कवी म्हणतो, कुछ भी लिखने और बोलने से पहले हंसता और निराश होता हूं मैं. कुछ भी लिखने और बोलने से पहले हंसता और निराश होता हूं मैं, की म्हणजे तिथं कारण सांगतो आता मी का स्वतःवर हसतो आणि का निराश होतो. काही सांगण्यापूर्वी, काही बोलण्यापूर्वी, काही लिहिण्यापूर्वी माझं मलाच हसू येतं आणि माझा मीच निराश होतो. त्याचं कारण तो कवी सांगतोय, कुछ भी लिखने और बोलने से पहले हंसता और निराश होता हूं मैं कि जो कुछ लिखूंगा, जो कुछ बोलूंगा, वैसे नहीं लिखूंगा, वैसे नहीं बोलूंगा. म्हणजे मला जे लिहायचंय आणि जे बोलायचंय ते मी बोलूच शकलो नाही आणि लिहूच शकलो नाही, अशी मला सातत्याने जाणीव होते. आणि म्हणून मी थोडासा संकुचित होतो, आणखी काय होतो, निराश होतो की अरे आपल्याला हे सांगायचं आहे, हे बोलायचं आहे, पण आपल्याला ते शब्दात पकडता आलं नाही, सांगता आलं नाही. म्हणून तो नेहमी अपूर्ण स्वतःला मानतो की मला जे बोलायचं ते मी बोलू शकलो नाही, मला जे लिहायचं आहे ते लिहू शकलो नाही, मला जे व्यक्त व्हायचं आहे ते मी व्यक्त होऊ शकलो नाही. तर सांगायचा मुद्दा असा की बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये, सांगण्यामध्ये, कोणाला काही समजावण्यामध्ये नेहमी अपुरेपण असतं, अपूर्णता असते, पूर्णता फार अवघड असते. आणि ती पूर्णता अवघड असते म्हणूनच माणूस सतत कार्यशील आणि क्रियाशील राहतो. त्याला माहित आहे की आपल्याला अजून हे करायचं आहे, अजून ते करायचं आहे, अजून हे करायचं आहे. वहिनींच्या मध्ये जे दातृत्व होतं, जे आपल्या सगळ्यांना माहित आहे, ते दातृत्व एवढं सोपं नसतं मित्रांनो. त्या दातृत्वाच्या मुळाशी त्यागाची भावना असते. ज्याला त्याग कळला त्यालाच दातृत्व समजतं. ज्याला त्याग कळला त्यालाच खरा याचक कोण आहे ते समजतं, खरा गरजवंत कोण आहे ते समजतं. कोणाला समजतं? जो त्यागी वृत्तीचा आहे. ज्याला त्याग करायला, ज्याला त्याग समजला तोच दाता होऊ शकतो, ज्याला याचक समजला तोच दाता होऊ शकतो. तुकाराम महाराजांचं एक कथन आहे, अभंगच आहे, याचका विना काय खोळंबला दाता, तोची धावे हित आपुलिया. आपण देणगीदारांचं, आश्रयदात्यांचं खूप कौतुक करतो आणि ते योग्य आहे, परंतु तसं काम करण्याची वृत्ती आणि प्रवृत्ती आणि बुद्धी ज्या परमेश्वराने त्या दात्याला दिली त्या परमेश्वराचं खरं कौतुक आहे. कारण असं दातृत्व सगळ्यांकडे मिळत नाही, क्वचित लोकांकडे मिळतं आणि त्यांच्याकडं त्याग भावना असते आणि त्या त्याग भावनेमधून पुन्हा दातृत्वाची भावना विकसित होते. आणि त्या दात्याला करमतच नाही की नाही मला हे अमुक करायचं आहे, अमुक ठिकाणी मदत द्यायची आहे, अमुक ठिकाणी मदत करायची, अमुक ठिकाणचा याचक मदतीला पात्र आहे, खरंच गरजवंत आहे. आणि अशा त्या गरजवंताची ओळख एकदा पटली, खऱ्या याचकाची ओळख एकदा पटली की मग त्या त्यागी वृत्तीच्या माणसाचं दातृत्व जागृत होतं आणि मग तो कशाचाही विचार न करता स्वतःहून त्या याचकाच्या जवळ जातो आणि त्याला ते जे काही मदत करायची आहे ती तो मदत करतो. आणि कोणाची तरी मदत केली, कोणाला तरी सहायता केलं, चांगल्या कामाला सहायता केली तर त्याचं जे समाधान असतं, त्याचा जो आनंद असतो तो आनंद पराकोटीचा असतो आणि तो आनंद फक्त दात्यांनाच माहीत असतो की आपण काय काम केले ते. आणि तो आनंद तीर्थरूप अण्णांनी मिळवला, तो आनंद रयत माऊली वहिनी साहेबांनी मिळवला. पुन्हा एकदा अण्णांचं आणि वहिनींचं स्मरण करतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. हे सर्व आमच्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संयोजकांना, डॉक्टर साहेबांना, मुल्ला साहेबांना धन्यवाद देतो, सचिव साहेबांना धन्यवाद देतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद.
डॉक्टर अनिल पाटील साहेब.
वहिनींच्या स्मृतीस वंदन करतो. 94वी पुण्यतिथी आज वहिनींची आहे. 1894चा जन्म, 1930चा मृत्यू, 36 वर्षाचं आयुष्य फक्त. या 36 वर्षाच्या आयुष्यातलं 29 वर्ष, 31 वर्ष म्हटलं तरी चालेल, हे शांतपणे गेलेले. मग स्वतःच्या घरात कुंभोजमध्ये असू देत, लग्न झाल्यानंतर अण्णांच्या बरोबर कोरेगावच्या जगणं असू देत, किर्लोस्करवाडीची 6 वर्ष असू देत, कोरेगावची 2 वर्ष असू देत, पण शेवटची 5 वर्ष 1925 ते 1930, 5 वर्ष 1825 दिवस, या 5 वर्षामध्ये जे वहिनींनी केलं त्या अण्णांनी 31 वर्षामध्ये सुद्धा करू शकले नाहीत, ते वहिनींनी 5 वर्षात केलं. एखाद्या महिलेच्या आयुष्यामध्ये एवढे 1825 दिवस, एवढे वाईट दिवस कधी जात नाहीत. एक दिवस वहिनींचा चांगला गेला असे नसेल या 5 वर्षात. जिथं आपण उभे आहोत त्या शाहू बोर्डिंगची स्थापना अण्णांनी 1924ला केली. 5 विद्यार्थी, शंकर मोहिते नावाचा पहिला विद्यार्थी काही दिवस राहिला आणि सोडून गेला. त्याच्यानंतर Shankar Kamble, NR Mane, TR Mane, अण्णांचा धाकटा भाऊ, 5 विद्यार्थ्याच्यावर हे बोर्डिंग झालेलं सुरू. आणि या बोर्डिंगची जर सगळी काळजी नंतर कोणी घेतली असेल तर ती फक्त वहिनीने आणि वहिनीने. वहिनींच्यावर अनेक वेळा आपल्या बरोबर समोर मी बोललेलो आहोत. 1930 साली ज्यावेळी वहिनी गेल्या त्यावेळी रयत शिक्षण संस्थेचा बोर्डिंगचा खर्च होता 10,444 रुपये आणि देणगी होती 159 रुपये फक्त.
अण्णांनी त्यांच्याकडचं जी काही शिल्लक होती, किर्लोस्करमध्ये काम केलं, ओगलेमध्ये काम केलं, कुपरमध्ये काम केलं, ते सगळं संपलं होतं. या विहिरीला रहाट बनवण्यासाठी आईची आणि वडिलांची इन्शुरन्स पॉलिसीसुद्धा अण्णांनी विकली, किर्लोस्करांचे शेअरसुद्धा विकले. आणि मग शेवटी हे बोर्डिंग चालवण्यासाठी राहिलं काय, तर ते फक्त वहिनींचे दागिने. विचार करा, 1044 वजा 159 भागिले 18 रुपये 75 पैसे, 10 ग्रॅमचा दर 18 रुपये 75 पैसे 1925 साली होत्या. आज जर वहिनी असत्या तर 5 किलोचे दागिने अंगावर असते, रयत शिक्षण संस्था नसती तर. आणि अण्णा कुठंतरी एक प्रचंड उद्योगपती बिर्ला अंबानीसारखे मुंबईला मेकर्स टॉवरच्या पाचव्या मजल्यावरनं एखादी इंडस्ट्री चालवत राहिले असते, पण रयत शिक्षण संस्था राहिली असती का? तुम्ही आम्ही समोर आमच्या समोर असता का? आणि या महाराष्ट्राला आगळं वेगळं एक दिशा देणारं ही रयत शिक्षण संस्था आणि अण्णा नसते तर काय झालं असतं या महाराष्ट्राचं? आणि या महाराष्ट्राचा विचार करण्याच्या अगोदर या रयत शिक्षण संस्थेचा विचार केला तर कामेरीच्या जंगल सत्याग्रहामध्ये ज्यावेळी अण्णा हतबल झालेले होते, आता जे आकडे सांगितलेले होते, काहीच नव्हतं, देणारे कोणीच नव्हते, ग्रँट वगैरे नव्हते, अनुदानित विना अनुदानित वगैरे भानगड नव्हती, कुणी उपोषणाला बसत नव्हतं, मग कोणा काही मोर्चे काढत नव्हतं. त्या काळामध्ये आजचं आज देणग्या जमवायच्या आणि उद्या पोरांचं अन्न आणायचं, असेही ते सगळे प्रसंग होते. अशा प्रसंगांच्या मध्ये ही 1930 साली 1929 साली बोर्डिंग बंद करायची वेळ आली होती. तर फक्त वहिनींनी निर्णय घेतला, जसं जमेल तसं मी बोर्डिंग चालवेन. अण्णा कामेरीच्या जंगल सत्याग्रहाला गेले, सगळं सोडून गेले. हे बोर्डिंगला बंद कुलूप नाही लावलं, आहेत ती मुलं त्यांच्या त्यांच्या घरी नाही पाठवली. कुणाच्या जीवावर अण्णांनी हे बोर्डिंग चालू ठेवलं? केवळ वहिनींच्या. काय होतं वहिनींच्याकडं? एक अशिक्षित जैन समाजातील, जी कट्टर जैन समाजातला आहे, ब्राह्मणांच्याही पेक्षा जो कट्टर जैन समाज असेल त्या जैन समाजातली एक महिला जी सुशिक्षित नाही आहे, जिला काहीही नवीन व्यवसाय करणं किंवा उत्पन्नाचं साधन नाही आहे, शेती नाही आहे, जमीन नाही, माहेर नाही आहे, मदत करणारा कोणताही हात नाही आहे, अंगावर एक गुंजभर सोनं सुद्धा नाही, अशा परिस्थितीमध्ये वहिनींनी या बोर्डिंगची जबाबदारी घेतली. कशाच्या जीवावर जबाबदारी घेतली?
आणि म्हणून वहिनींचं जे वैशिष्ट्य आहे अण्णांच्यापेक्षा काही पटीने आहे तुम्हाला. अण्णांना तर शेकडो राजकीय, सामाजिक अण्णांची एक वेगळी परिस्थिती होती. किंग मेकर म्हणून त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये गाजत होते, विशेषतः इलेक्शनच्या बाबतीमध्ये त्या काळातल्या. आत्ताच्या हातकांड्या त्याच्यापेक्षा काही हातकांडे अण्णांनी त्यावेळी केलेले होते म्हटलं तरी चालेल. पण वहिनींनी जी बोर्डिंगची जबाबदारी घेतली म्हणून आज रयत शिक्षण संस्था इथं दिसते आहे. म्हणून खरे जर उपकार कोणाचे असतील तर हे सगळे रयत शिक्षण संस्थेचेच आहे म्हटले तरी. आणि त्यातनंही रयत 70 मुलं त्या काळात जवळजवळ 1930मध्ये होती. तुम्हाला किती ठिकाणची मुलं बोर्डिंग होती. मी जिथं राहतो आज त्याही घरामध्ये बोर्डिंग होतं, त्याच्याही शेजारच्या घरामध्ये एक एक बोर्डिंग होतं. शाहू कला मंदिरच्या शेजारी एक फ्रेश बिल्डिंग आहे, आता तिथे अपार्टमेंट झालेलं आहे, त्याला इल्लू बापूचा वाडा किंवा उदय महल किंवा प्रेसची बिल्डिंग म्हणतात, तिथेही बोर्डिंग होतं. बोगद्याजवळ शिर्केवाड्यामध्ये बोर्डिंग होतं, भेडेवाड्यामध्ये होतं, यादव गोपाळ पेठेमध्ये होतं, आरंगलेच्या समोर बकुळीची चाळ तिथेही बोर्डिंग होतं, आणि यवतेश्वराच्यामध्ये गोसाव्याच्या मठामध्ये सुद्धा बोर्डिंग होतं. 8 ठिकाणी बोर्डिंग मुलं ही राहत होती. या सगळ्या मुलांची काळजी कोण घेत असेल तर वहिनी घेत होती. कशाच्या जीवावर? उद्याच्या जीवनाचं, उद्याच्या सकाळी जेवण मिळेल का नाही अशा ह्या संस्थेची परिस्थिती त्या काळात होती. अण्णा गावगांना हिंडत होते, बाहेर जात होते, देणग्या गोळा करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याला यश मिळत नव्हतं. पण तरीही अण्णांनी हे बोर्डिंग उभं केलं, प्रचंड उत्तम पद्धतीनं चालवलं म्हटलं तरी चालेल. आणि वहिनींच्या या प्रचंड त्यागावर हे शाहू बोर्डिंग उभं राहिलं म्हटलं तरी चालेल. पण या देशातील सर्वोत्कृष्ट माणसं आली, त्यांनी या शाहू बोर्डिंगच्या जमिनीला पाय टेकले, अण्णांच्या कार्याला वंदन त्यांनी केलं होतं. तुम्हाला जे कार्य यांच्यातलं एकही जण करू शकले नाही, हे हुज हू आहे या देशातली नावं ही जर आपण बघितले, पण ह्याच्यातील एकाही माणसानं अण्णांच्या आणि वहिनींच्या लेवलचं काम करू शकलो नाही आणि ते काम बघण्यासाठी ही मंडळी इथपर्यंत आलेली आहे. तुम्हाला ही शाहू बोर्डिंग नव्हे, ते हे रयत गंगोत्री आहे म्हटलं तरी चालेल. वहिनींचा जन्म झाला हा कुंभोजचा, ती जन्मभूमी आहे, पण वहिनींचं कार्यक्षेत्र असेल तर हे शाहू बोर्डिंग कार्यक्षेत्र आहे. आणि यावर्षी शाहू बोर्डिंगला 100 वर्ष होत आहे आणि हे 100 वर्षसुद्धा एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण साजरी करायची म्हणण्यापेक्षा नवीन पिढीला वहिनी आणि अण्णांनी केलेलं कार्य काय, त्या कार्य काय ह्याची माहिती पाहिजे. त्याखेरीज एखादी संस्था पुढे जाणार नाही. हे उभं राहिलेलं दिसतं, याला किती ग्रँट मिळाली, त्याला किती ग्रँट मिळाली, कुणी कितीच्या कोटीच्या देणग्या दिल्या, त्याच्यावर ही उभी राहिलेली नाही आहे. ही संस्था उभी राहिलेली अण्णांच्या आणि वहिनींच्या त्यागावर एक उभी राहिलेली आहे आणि त्याला नंतर साथ देणाऱ्या रयत सेवकांच्या अशा उभी राहिलेली आहे. आणि या गंगोत्रीतून कधीतरी आयुष्यामध्ये वाटतं की गंगोत्रीला जावं, गंगेत एक डुबकी मारली की सर्व पाप नष्ट होतात, तसं या रयतच्या गंगोत्रीमध्ये प्रत्येकानं यावं, पाहावं, बसावं, बघावं, विचार करावा आणि याच्यातून काहीतरी घेऊन रयत शिक्षण संस्थेच्या पुढच्या वाटचालीसाठी सज्ज व्हावं. हीच खऱ्या अर्थानं वहिनींना श्रद्धांजली असेल. अशा पद्धतीनं पुढचं आपलं काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.